नमस्कार दर्शक हो, madha loksabha मतदारसंघातील आपण सांगोला तालुक्यातील खवासपूर या गावी आलो आहोत. या गावातील नागरिकांचे काय मत आहे, मतदारांचे काय मत आहे, ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
माझं काशीनाथ भोसले.
बर, किती शेती?
जमीन दोन एकर.
बर, तर काय आहे का शेतात काय?
आता काय सुद्धा नाही.
बर.
ज्वारी आपली बिन पाण्याची होती, ते आली आपली काय ते चार पोत.
बर. बर, दलिताचे पीक विमा पैसे काय भेटले हो तुम्हाला?
नाही अजून.
बर, मोदी
दिलंय, ही केलंय, पण अजून आलंच नाही.
जमा नाही झाले अजून?
हा, नाही जमायला.
बर. काय मोदीचे काय पैसे येतात का?
हा, ते चार महिन्यात नाही येते ते.
येते का? किती येते?
आधी दोन हजार येत होत, पण आता चार हजार आले.
हा. बर, गावात काय विकास काम वगैरे झाली का?
विकास
काम वगैरे काय झाले का गावात? काय निधी वगैरे, रस्ते हे ते?
पूर हे झालं नाही बे.
बर.
नदी चालू आहे की.
बर.
हा.
हा.
सडका चालू, सडका तयार झाल्या हो, त्याबद्दल काय नाही, पण पूल सुद्धा सांगितलं की मी.
बर. बर.
भगवान सदाशिव जरे.
बर, काय वाटतंय तुम्हाला, लोकसभेची निवडणूक चालू आहे, काय वातावरण आहे गावात सध्या?
वातावरण nimbalkar साहेबांना एक नंबर आहे.
बर, का बरं?
हो. आणि त्यांनी कामं जी केलीत ना, भरपूर कामं केलेली आहेत.
काय काय झाले विकास काम गावात तरी?
विकास काम म्हणजे सडकाची कामं भरपूर झालीत, पाईपलाईनची कामं फुल झालीत, सडक म्हणजे बंधाऱ्याचं काम पूर्ण झालं होत आलेलं आहे.
बर. बर. हम्म, हम्म.
अशी कामं भरपूर म्हणजे भरपूर कामं केलेली आहेत.
बर, काय काय योजना वगैरे शेतकऱ्यांना काय भेटलेत का?
हा, शेतकऱ्यासाठी दुसऱ्या योजना काय नाही, परंतु पाण्याचं आणि रस्त्याचं मेन ते दोन पॉईंट एक नंबर मध्ये आहे.
हम्म, हम्म. झाले.
हा, आणि लाईटचं सिंगल फ्यूज म्हणजे चोवीस तास आहेच ना लाईट.
बर. हा.
आठ अं, नाहीत अजून काय, नाही नाही, सोलर पंपाच नाही अजून.
सोलर पंप वगैरे काय भेटलं का? बर बर.
हा,
काय शेतीचे ह्याचं काय जळीताचे ह्याचे पैसे भेटले का?
हो, जळत एक यादी आली आहे, एक यादी पूर्ण होत आलेली आहे, दुसरी यादी एक दोन दिवसात येईल.
हम्म.
सव्वीस तारीख काहीतरी दिलेली आहे, त्या सव्वीस तारखेला यादी पूर्ण होईल.
बर.
ते म्हणजे सर्वांचे केवायसी झालेले आहे, जवळजवळ सर्रास झालेले आहे लोकांना.
बर. हम्म, हम्म.
हा, काय nimbalkar साहेब.
बर, मग मतदान कोणाला यावर्षी? बर.
हा,
mohite patil वगैरे याच्या अगोदर खासदार होते.
नाही नाही, हे बघतोय आम्ही, ते लाईट खाली रोज येऊन नुसतं बघतोय, पण यांच्या पाणी पितोय, रस्त्याने जातोय, सर्व भरपूर विकास आहे.
बर.
हा,
बर. पवार साहेब वगैरे खासदार होते या अगोदर, त्यावेळेस काय विकास वगैरे झाला का गावामध्ये?
त्यावेळेला फक्त एक खांब तेवढा दिलाय लाईटचा, एवढाच विकास झालाय गावाचा, दुसरा काय सुद्धा नाही.
बर.
हा.
नाव सांगा काय?
आप्पा जरे.
बर, काय वाटतं एकंदरीत अं, लोकसभेची निवडणूक चालू आहे गा-
लोकसभेच्या निवडणुकीत खवासपूर गावच्या वातावरणाचा विचार करता शंभर टक्के nimbalkar साहेब लीड जातील आमच्या गावात.
बर. बर.
त्यांच्या विकासाच्या दृष्टीनं विचार करायचा झाला तर त्यांची जी आत्ता हिच सभा झाली त्या सभेच्या त्यांच्या फंडातल्या ब्लॉकवर बसूनच त्यांनी सभा घेतलेली आहे.
हम्म.
पहिलं काम ते आहे.
बर. बर.
दुसरं काम, गावाला तीन हायमास्ट दिव्याचं पोल दिलेला आहे.
बर.
दुसरं काम. तिसरं काम त्यांच्या शिफारशीनं अकरा कोटीचा मानगंगेवर पूल तयार होत आलेला आहे आणि पाच ते सात किलोमीटर रस्त्यासाठी त्यांनी पैसे टाकलेले आहेत आमच्या गावात.
हम्म. बर. बर.
इतका विकास निधी आमच्यासाठी त्यांनी दिले. टेंभूच्या योजनेत आमचं गाव कधीही नव्हतं पन्नास वर्षात.
बर. हा.
या पाच वर्षाच्या कालावधीत टेंभू योजनेच्या योजनेत गावचा समावेश करून दोन दोन सर्वे केलेला आहे त्यांनी आणि त्या बंदिस्त पाईपलाईनचा प्रस्ताव दिलेला आहे.
हम्म. हम्म. बर.
तो मंजूर होईल.
हम्म.
तो मंजूर झाला झालाय.
मंजूर झाला असला तर ते एक दोन वर्षात ते काम पूर्ण होऊन त्याचा फायदा आम्हाला खवासपूर जनतेला, ग्रामस्थाला शंभर टक्के मिळू शकतो.
बर. बर. अजून काय काय योजना भेटली तुम्हाला?
आम्हाला आता जळीताचे पैसे मिळणार आहेत, म्हणजे काय मिळालेत, काय मिळणार आहे, तर काय जे अजून केवायसी चालू आहे.
बर.
पाच कोटीचा तलाव दिलेला आहे, दुसरा पाच कोटीचा दुरुस्तीचा प्रस्ताव आहे, तो पण मंजूर होईल.
बर.
शिवाय मानगंगा बारमाही करायचं चाललंय ते पण होईल. इतक्या योजना आम्हाला देश स्वतंत्र झाल्यापासून मिळाल्या नव्हत्या, परंतु ह्या पाच वर्षात आम्हाला अपेक्षेपेक्षा जादा निधी, अपेक्षेपेक्षा म्हणजे निधी आणि विकासाचा प्रस्ताव आमचं ह्या खासदार साहेबांनी मंजूर करून घेतलेला आहे.
sharad pawar ही खासदार होते या लोकसभा.
sharad pawar ज्यावेळेस खासदार होते त्यावेळेस त्यांनी खासदार म्हणून गेले, पण त्यांच्या कार्यकालात खवासपूरसाठी नये वीस रुपये किंवा नवे पाच पैसे सुद्धा निधी आमच्या गावाला मिळालेला नाही.
हम्म.
आणि जरी मिळाला असला तरी त्यांनी येऊन दाखवावं, मिळाला नाही.
बारामती प्रमाणेच लोक madha लोकसभेचे हे करणार होते.
नाही, तो घोषणा संपून गेलाय, त्याच्यानंतर बराच कालावधी उलटलाय, त्या घोषणेचा विषय संपून गेलेला आहे. त्याच्यानंतर दोन टर्म वेगळे खासदार झाले, त्या घोषणेचा आता काय घ्यायचंय, त्याचा संबंध कुठे येतो? ते स्वतः उभा असते तर ती घोषणा ही आपण त्यांना विचारलं असतं.
मतदान कोणाला या वर्षी?
त्या वर्षी शंभर टक्के युती,
बर.
बाकीचं काही सुद्धा नाही. शंभर टक्के युती सगळ्या पक्षांनी मिळून ठरवलेला हे निर्णय आहे, तो काही एका दुसऱ्याचा नाही.
काय नाव?
बाळासाहेब भगवान भोसले, खवासपूरचे माजी उपसरपंच.
बर. बर. काय काय गावात विकास कामं काय काय झाले काय?
गावामध्ये खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरांच्या फंडातून ग्रामपंचायतीच्या समोर तीन लाखाचे फ्लेवर ब्लॉक बसवलेले आहेत.
बर.
तसेच केंद्र शासनाच्या नाबार्ड योजनेतून मान नदीवरती अकरा कोटीच्या पुलाचं काम पूर्णत्वाकडे चाललेलं आहे.
हम्म. हम्म.
येत्या चार महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे.
बर. अजून बस.
तश तसेच खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी उजनीचं उच उजनीचं उचल पाणी मंजूर करून घेतलं आहे आणि त्या उजनीच्या उचल पा- पाण्यासाठी आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयेचा एवढा भरीव निधी त्यासाठी मंजूर झालेला आहे. त्यामुळे त्या उजनीच्या उचल पाण्यामधून सांगोला तालुक्यातील इटकी, खवासपूर, लोटेवाडी, बागलवाडी, आचकणी अशी अकरा गावांचा त्यामध्ये समावेश आहे की या गावांना टेंभूचं पाणी पोचू शकत नव्हतं.
हम्म.
अ, तसेच या मानगंगा नदीवरील अ, मानगंगा नदीच्या वरील सर्व बंधारे भरण्यासाठी टेंभू योजनेतून जवळजवळ आठशे कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे.
याआधी कधी आलं होतं का पाणी?
याआधी सांगोला तालुक्याला पाणी आलं नव्हतं. ज्यावेळेस आता खासदार रणजितसिंह नाईक nimbalkar, आमदार shahaji bapu patil आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या प्रयत्नातून चालू वर्षी मानगंगा नदीला पाणी सोडण्यात आलेलं आहे. आता आटपाडी मार्गे जवळजवळ पाणी वाट ह्याच्यापर्यंत वाडेगावपर्यंत पोचलेलं आहे आणि त्यानंतर ते वाडेगावपर्यंत पोचल्या मेतवड्यापर्यंत पोचल्यानंतर आमच्या लिंबोडी तलावातून अं, गळेवाडी, आवळाई, विठलापूर, खवा विठलापूर मार्गे खवासपूर, लोटेवाडी आदी ठिकाणी हे पाणी अ, पोचणार आहे. त्यामुळे सांगोला तालुक्यातील शेतकरी खऱ्या अर्थाने सुखी झालेला आहे. आणि या सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना तुमचं सोन्याचं जरी ताट असलं तर ते ताट नको आहे. फक्त या सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना फक्त पाणी हवं आहे. आता जर या पाण्याच्या योजना तर पूर्ण मंजूर झाल्या तर आमच्या पुढील दहा पिढ्यांचा उद्धार होणार आहे. आणि यामध्ये निश्चितपणानंच लोकांनी ठरवले आहे की यामध्ये महायुतीचा उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक nimbalkarांना या सांगोला तालुक्यातून कमीत कमी पंचवीस ते तीस हजाराचं लीड नक्की जाणार आहे.
अं, शेतकऱ्यांना कांदा निर्यात बंदी केली, त्यामुळे मोठा फटका बसला असं शेतकऱ्यांमध्ये नाराजीची लाट आहे.
ज्यावेळेस हा कांदा निर्याती बंद केली ते काही थोड्या काळासाठी ते कांदा निर्यातीचं बंद होते, पण आता कांदा निर्यात चालू झालेली आहे. त्यामुळे आता या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा फायदा निश्चितपणाने होणार आहे.
काही शेतकऱ्यांना म्हणजे शेतमालावरती अठरा टक्के जीएसटी खतांवरती असल्यामुळे शेतकरी म्हणजे नाराज असल्याची लाट दिसत आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता हा जीएसटीचा विषय असा आहे की या जीएसटीचा जीएसटीच्या माध्यमातून जी जीएसटी काही जीएसटी राज्य शासनाला जाते, काही जीएसटी केंद्र शासनाला जाते आणि त्यामधूनच जवळजवळ आता या खवासपूरमध्ये पस्तीस कोटीची विकास कामं चालू आहेत. हे केंद्र शासन तर पैसे देणार कुठून? जी जीएसटी ही होते, जीएसटीतून पैसा उपलब्ध होतोय तोच पैसा शेतकऱ्यांना परत किंवा महाराष्ट्रातील सर्व जनतेला तो पुरवला जातोय, त्याच माध्यमातून ही विकास कामं होते. समजा जीएसटी जर नाही घेतली तर विकास कामं कशी होणार?
दादा वसंत माने.
बर, madha loksabhaचं निवडणूक चालू आहे आता, एकंदरीत काय वातावरण आहे गावामध्ये?
गावामध्ये चांगली परिस्थिती आहे. भाजपला मतदान चांगल्या प्रकारे आहे.
का बरं भाजपला का मतदान करायचं?
कारण मोहिते पाटलांनी आमच्या तालुक्याचं पाणी कायम असं अडवून ठेवलेलं आहे ना, तालुक्याला पाणी दिलं नाही.
बर बर
पवार साहेब असतील, mohite patil असतील, पवार साहेबांनी तरी मावळते सर्व शपथ घेऊन सांगितलं होतं की अं, मी आता पाच वर्षामध्ये तुम्हाला लाईटचं आणि पाणी पाण्याचं दोन हजार नऊला त्यांनी निवडणूक लढवली, दोन हजार अकरा पर्यंत लाईटचं आणि पाण्याचं काम मी पूर्ण करेन असं आश्वासन दिलं होतं मावळते सर्व शपथ घेऊन.
हम्म.
त्यांनी काय सुद्धा केलेलं नाही. मग अशा थापा मारणाऱ्या माणसांच्या स- स- पक्षाला कसं मतदान करायचं आपण, असा विषय आहे ना. आणि असं म्हणजे भाजप सरकारचा विषय असा आहे की अं, तळागाळातल्या माणसापर्यंत पैसे पसरलेले आहे त्यांचं. मग काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होते तर त्यावेळेस कर्जमाफी व्हायची, पण कर्जमाफी होत असताना अं, गोल टग्यांना फक्त त्याचा त्याचा लाभ व्हायचा.
सर्वात
सर्वसामान्य तळागाळातल्या माणसाला एक रुपयाही लाभ होत नव्हता. आणि भाजपची सत्ता आल्यामुळं प्रत्येक माणसाला सहा हजार आता बारा हजार केलेले आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा प्रत्येक तळागाळातल्या माणसाला होत आहे. टग्यांचा आता त्यामुळे टग्यांच्या पोटात दुखत आहे, आ, म्हणजे काही ठराविक प्रमाणात, पण तळागाळातल्या लोकांना समजलं आहे की आपण आपलं आता भाजपलाच म- मतदान केलं पाहिजे तरच आपलं जीवनमान उंचावणार आहे. ही परिस्थिती आज तालुक्यामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आहे, महाराष्ट्रात आहे, सर्व भागात आहे अशी परिस्थिती आहे.
पवार साहेब ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस त्यांनी म्हटले की मी सगळ्यात मोठी कर्जमाफी त्यावेळेस केली होती त्यांनी.
कर्जमाफी करून आ- सर्वसामान्याला त्याचा काय उपयोग आहे?
गोरगरिबांना काय त्याचा उपयोग आहे?
गोरगरिबांना माझं नाही, यांचं नाही आणि अनेक माणसांचं कर्ज नाही, टग्यांचं कर्ज आहे.
हा, कर्ज
टग्यांना कर्ज देऊन सर्वसामान्याला त्याचा काय फायदा आहे? आहेत की गावात गावात एक दहा वीस टग्यांना कर्ज मिळते, त्यांनीच त्याचा लाभ घेतलाय.
बर
गोरगरिबांना
सर्वसामान्याला एक रुपया कधी मिळाला नाही.
बर
असं झालेलं आहे आजपर्यंत, हीच परिस्थिती झालेली आहे. तळागाळातल्या प्रत्येक एका एका ना एका नागरिकाला आज ह्या भाजप सरकारपासून लाभ व्हायला लागला, त्याचं जीवनमान उंचावत चाललेलं आहे, अशी परिस्थिती आहे. आणि काँग्रेस सरकारमध्ये ती काय परिस्थिती झालेली नाही, तळागाळातला विचारच केला नाही. टगी सांभाळलं म्हणजे टग्यांनी काय करायचं, सर्वसामान्याला त्रास द्यायचा आणि आपल्या मागं खेचून कशा आणायची हीच प्रयत्न केलेले पाहिजे. टगी म्हणजे राजकारणी पुढारी त्यांनी सांभाळलं ना आजपर्यंत.
महागाई वाढ केली
टगी म्हणजे हेच की दुसरं काय आहे?
महागाई वाढ केली म्हणजे तसं सिलेंडर वाढलं, खतांचे दर वाढले म्हणजे.
अहो सिलेंडर त्या काळात पण वाढलेला असणारच आहे ना. प्रत्येक गोष्टी ज्या त्या वेळेस वाढत, आपल्याला रोजगार रोजगार ज्यादा पाहिजे म्हटल्यानंतर प्रत्येक गोष्टीची वाढ होणारच आहे.
सगळीच महागाई वाढत गेली.
फुकट कुठली गोष्ट मिळणार आहे तेव्हा? आपल्याला शंभर रुपये पाचशे रुपये हवा असतात, मग प्रत्येक गोष्ट वाढणारच आहे ना. रोजगार आपल्याला वाढ वाढवू पाहिजे म्हटल्यानंतर प्रत्येक गोष्ट वाढणारच आहे ना, असं आहे ना.
निलेश शहाजी
बर, काय निवडणुकीला मतदान कोणाला करायचं?
nimbalkar साहेबांनी विकास कामं भरपूर केले ना त्यांनी.
बर, का बरं करायचं? काय काय विकास कामं झाली तरी?
आमच्या गावात फुलाचं केलंय, पुन्हा पाझर तलाव केले, रस्त्याची कामं केले,
हम्म हम्म.
त्यामुळे हा.
बर, शेती वगैरे आहे का काय?
होय, शेती आहे, दहा बारा एकर आहे.
बर, काय लाभ वगैरे मिळाले का? पेन्शन वगैरे येते का?
होय, मिळाले.
किती येते पेन्शन काय?
पेन्शन प्रत्येकाला सहा हजार होते, आता बारा हजार रुपये झाले नंतर.
बर, काय जळीताचे वगैरे पैसे वगैरे भेट आले ते?
हो, जळीत आले, सर्व सर्वांना मिळाले आमच्या घरात.
किती भेटले?
मला वीस हजार रुपये मिळाले, वीस हजार चारशे.
वीस हजार चारशे.
हा, माझ्या भावाला मिळले, वडिलांना मिळले, आईला मिळले, सर्वांना मिळले.
गोविंद जरे पाटील.
बर, ते लोकसभा निवडणूक चालू आहे आता सध्या, एकंदरीत काय वातावरण आहे गावामध्ये?
सध्या तर काय भाजपचंच वातावरण आहे देशात आहे.
बर, लोक म्हणतात महागाई एवढी केली, तरुण बेरोजगार आहेत, नोकऱ्या मिळत नाहीत.
हम्म. नाही नाही ज्या त्याच्या अ, विचारसरणीचा बदल आहे, तो ज्या त्याला जसं वाटतंय त्या पद्धतीनुसार.
त्या
कोणाला काय मिळत नाही ते भुकणारच आहे ते. ते कोणाला काय मिळतंय ते शांततेने सांगणारच ना समजा गोष्टी काय.
अठरा टक्के जी एस टी लागू केलेली आहे. शेतकऱ्यांना खतांवर भर जी एस टी असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीची लाट आहे.
हम्म.
नाही नाही, पहिले तर असं कुठं होतं तेव्हा जीएसटी असू नंतर कोणत्याही महत्वाचं म्हणजे कोणत्याही गोष्टीला इथं उपलब्ध होणं लय महत्वाचा विषय. कोणत्याही गोष्टीला तुम्हाला उपलब्ध नाही होत असल्यावर जीएसटी काय काय करताय? तेवढा भाजपने विकास बी केला आहे. महत्वाचा विषय म्हणजे सोयीसुविधा दिल्या त्या.
महागाई केली, गॅस वाढवला, गॅस दर वाढले, पेट्रोल डिझेल वाढले म्हणते.
अहो पण अं, ज्यावेळेस तुमच्या वस्तू ज्या आहेत त्या वस्तूच्या मूल्यांकन बी वाढले ना, पेमेंटचं जे त्या स्वरूपात पहिले पेमेंट भेटत होतं त्या त्यापेक्षा डबल भेटलं, पण त्यामुळे त्याचा आणि त्याचा जास्त संबंध येत नाही. येतोय थोडाफार सर्वसामान्याला, पण तसा भाजपचा विकास आहे, तसा कोणीच काय देत नाही.
हम्म.
तसा विचार केला तर आमच्या गावामध्ये पाणी आलंय, महत्वाचा विषय म्हणजे पाणी
काय काय विकास झाला तुमच्या भागामध्ये इथे? हम्म.
पाझर तलाव झालं.
पाणी आलंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतर खासदारापेक्षा भरपूर निधी आलाय.
बर.
दुसऱ्या गोष्टीला इतर खासदारापेक्षा आम्हाला भरपूर निधी मिळालेला आहे.
कधी झालं नव्हतं.
बर.
एवढा निधी कधीच नाही. आणि जेवढे जे खासदार आहेत ना, खासदार गावांना कधी बघितलेलंच नव्हतं.
बर.
तर नाईक nimbalkar साहेब आमच्या गावात मिनिमम पाच ते दहा वेळा आतापर्यंत येऊन गेले.
बर. हम्म. नाव सांगा. नाव सांगा.
शिवाजी झरे.
बर. काय आहे गावात?
पाझर तलाव झालं, पुन्हा इकडं न- प- हे झाला बांधा बंधारा झालं, पुन्हा फुल झालं, इकडं न- तळी झाली.
हम्म. बर. बर.
रस्ते तर मग फुलं जायचे तर काही मापच नाही.
बर. काय पीक विमा वगैरे काय भेटलं का?
मग आणि काय व्हायला पाहिजे म्हणजे
जळीताचे पैसे
पैसे ब- भेटले की कोणाला दहा हजार बसले, कोणाला पाच हजार भेटला, तर कोणाला
किती भेटले?
कोणाला वीस हजार बसले, कोणाला पन्नास.
ते-
सांगा.
विनायक तानाजी जरे.
बर. काय झाले गावामध्ये? काय विकास काम वगैरे झाले का?
गावामध्ये अकरा कोटीचं पूल झालं आहे, चार कोटीचा रस्ता आहे.
हम्म. हम्म.
इथलापूर ते डिग उंबरगाव हा रोड झालेला आहे.
हम्म. बर.
आणि हे मत द्यायचं म्हणजे nimbalkarला पाण्यामुळं मत द्यायचं आहे, बाकी काही आमची अडचण नाही.
बर.
फक्त पाणी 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 याच्यासाठी आम्ही मत देणार आहे nimbalkarला.
बर. ह्याच्या अग- अगोदरच्या कुठल्या खासदारने प्रयत्न केले का पाणी आणण्यासाठी का?
खासदाराने फक्त एक स्टँड आणि एक लॅम्प दिला आहे, ह्याच्या दुसरा फिरलाच नाही कुठे तो.
बर. आलेच नाहीत.
हं, आलेच नाही. त्यामुळे आम्ही nimbalkarला बहुमताने निवडून देणार.
सांगा काका.
अरुण भोसले.
बर. लोकसभेची निवडणूक सुरू आहे सध्या, काय वातावरण आहे गावामध्ये? कोण पुन्हा?
हाय चांगला आहे. विकासा विकासाला मत, पाण्याला मत.
बर. बर. कुणाला नक्की टाक?
nimbalkar साहेबाला.
बर. का हो?
मोदी. हा, त्यांचं ती हे ही आपलं कामच झाले ते ना त्या चार वर्षात.
का मतदान टाकणार nimbalkarला? mohite patil का नको? काय काय कामं झाली?
रस्ता, पाणी, अजून फुलाचं काम चालू आहे.
बर. हा.
काय रेशन मिळतं, समजा मिळते ना.
बर.
त्यामुळे ते nimbalkar साहेब धरावं लागतं मोदी.
काय दलिताचे वगैरे पैसे वगैरे काय भेटले का?
हो, मिळाली.
पेन्शन वगैरे, पीक विमा?
हो, समजून समजून द्यायची, काय अडचण नाही.
नाव सांगा.
दुर्योधन जरे.
बर, काय आहे? गावामध्ये काय वातावरण आहे लोकसभेचं?
वातावरण एकदम चांगलं.
बर, कोणाला चांगलं आहे?
भाजप भाजपला nimbalkar साहेबांना.
हो, tutariला का नाही? tutariला का नाही?
tutariला एकदा आम्ही पाच वर्ष पाच वर्ष दिली ती sharad pawar साहेबांना.
बर. हम्म.
ते काय म्हणले होते माहिती आहे का सांगोले सभेत,
हम्म. हम्म.
जर हा sharad pawar खासदार तर काम नाही करणार तर मला सांगोल्याचा बाजार त्याला बाजारात का असं बोललो होतो.
हम्म. बर.
पण ती इकडं गाव माझा अंदाज आहे खासदार हा पहिल्यांदाच खवासपूरला लावणार रणजित साहेब.
आला. बर, त्याच्या आधीचे खासदार आले नाहीत कधी?
एकही खासदार आला नाही.
बर.
मला कळते असं बघ का, म्हणजे संदीपान थोरात साहेब होतं ती सुद्धा आटपाडीला सांगोला तालुक्या ठिकाणीच.
बर. हम्म. किती आहे? वय किती आहे तुमचं?
हा शहात्तर आहे, शहात्तर वय.
वय किती आहे? बर. ते काय काय बाकीचे काय काय कामं झाली गावामध्ये?
कामं म्हणजे <clears throat> रस्तं, आता ह्या मान नदीवर जे पूल जे आहे माझा अंदाज आहे काय तर अकरा कोटीचा पूल आहे.
बर. पूल बांधल्यामुळे काय फरक पडला गावाला?
आता गावात हा
काय काय पूल बांधल्यामुळे गावाला काय काय फरक पडला? त्याचा किती फायदा झाला?
गावाला परत दळ दळ दळणवळण चांगलं झालं, लोकमत आता वाढलं ना, लोकांना वाटतं ना सुविधा झाल्या.
बर. बर.
जिथं जिथं वाड्या वस्ती त्या ठिकाणी रस्ते सगळं झाले, डांबरी.
पूल नव्हता त्या अगोदर काय म्हणजे काय काय समस्या येत होते तुम्हाला?
बा समस्या म्हणजे इकडं वर दिघंचीला जावं लागत होतं, नाही तर मग खाली तो मग सांगोल्या मार्गे असं इकडे यायचं, जायला रस्ता वाहन म्हणजे पाण्यामुळे जाता येत नव्हतं ना.
बर. बर.
आता ती समस्या फार मोठी सुटली पुलामुळं.
बर. आता म्हणते मोदी सरकारनं लय महागाई केली, लय जीएसटी लावले शेतमालांवर, निर्यात बंदी कांदा केली म्हणते, टीका करते.
तसं काँग्रेस सरकार होतं,
हम्म.
मला वाटतं की माझं पन्नास का काय तर वर्ष काँग्रेस सरकार होतं,
हम्म. हम्म.
त्या मानानं मोदी मोदी सरकारनं तशी महागाई काहीच नाही,
बर.
महागाई नाही. शेतकऱ्यासाठी एकदम चांगलं. कुठल्याही पंतप्रधानानं मोदी सरकारनं कसं बाबा सहा महिन्याला दोन हजार रुपये शेतकऱ्याला खात्यावर वरून होत आहेत, तसं कुठल्याही पंतप्रधानाने आतापर्यंत केलेलं नाही, नाही कधीच नाही.
हम्म. अगोदर मिळालं. त्या सरकारमध्ये आणि या सरकारमध्ये काय फरक वाटतो?
ह्या सरकारमध्ये ही गोरगरिबाच्या पर्यंत जी काही स्कीम असेल ती गोरगरिबापर्यंत पोचते, त्याच्यामुळे ही मोदी सरकार चांगलं.
एस टी मोफत केली.
एस टी झाले, एस टीचं जर पंचा शहात्तरच्या वर्षाच्या पुढं असलं का मोफत, स तुम्हाला सांगतो पंच्याहत्तर झाले का त्याला अर्ध तिकीट, महिलांना पन्नास टक्के, आता मुलींना शिक्षणाची सगळी जबाबदारी केंद्र सरकारने घेतली.
हम्म. हम्म.
म्हणून म्हणतो की हे सरकार चांगलं.
नाव सांगा, नाव काय?
श्रीमंतराव भोसले.
बर, काय म्हणते, महागाई लय वाढली, बेरोजगार आहेत तरुण म्हणते, नोकऱ्या मिळत नाही, काँग्रेस सरकार लय बरं होतं म्हणते.
कसं सरकार सगळी सारखीच, त्याला निवडणूक आणि ह्याला निवडणूक इतका फारसा फरक नाही.
बर. हम्म.
ह्या काळात पाण्याबाबतीत आमच्या फक्त गावाचा आणि आमचा मुद्दा जो होता पाणी, आणि पाण्याचा प्रश्न कसं काही फायली अशा वर गेल्या, काही फायल्या तर घायला आले.
हम्म. हम्म.
तर आता रामराजे निंबाळकराच्या हिशोबानं थोडंसं आहे अजून तडफदार नेतृत्व आशा आहे प्रत्येकाला, ह्या हिशोबानं फक्त ते मतदान भरपूर मिळेल.
हम्म. कोणाला करायचं, भाजपला?
पर्याय नाही म्हणून भाजपला करायचं.
बर. काँग्रेस म्हणते आम्ही चांगली कामं केली पन्नास वर्षात सगळं एवढं.
तर त्यांनी काँग्रेसनं देश स्वतंत्र केला, काँग्रेसला नाव ठेवणं हे सुद्धा चुकीचं आहे. आता काही लोक उठते सुटते नेहरू टीका करतात, महात्मा गांधीवर टीका करतात. अरे त्यांनी जे रक्त सांडलं ह्यातलं कोण गेलं रक्त सांडायला? त्यांनी त्या त्या काळानुसार त्या परिस्थितीनुसार त्यांनी जे केलं ते योग्य होतं. आता हे करते ह्यांच्या परिस्थितीनुसार हे योग्य आहे.
कोणाला मतदान करणार?
ह्यावेळेला तर आम्हाला आम्हाला माझ्या स्वतःच्या गावासाठी म्हणून किंवा तालुक्यासाठी म्हणून कमळाला मतदान करणं गरजेचं आहे.
हम्म.
मी कमळाला मतदान करणार.
नाव काय?
अनिल भोसले.
बर. काय शेती वगैरे आहे का काय?
आहे की.
किती आहे शेती?
शेती आहे आपली थोडी खायापुरती, दोन चार एकर.
बर. काय पैसे वगैरे येते की मोदी तीनशे ते किती येते?
हो हो येते. येतेत की दोन हजार रुपये येतात चार महिन्याला.
बर. काय जळीसाठी वगैरे पैसे भेटले?
आणि केंद्र केंद्र सरकारचं पण येतात, राज्य सरकारचे पण येतात, जळीचं पण भेटलेत.
किती भेटले?
जळीचं काय क्षेत्रानुसार असतंय.
बर. तुम्हाला किती भेटले? काय किती लाभ झाला?
मला किती लाभ चार पाच हजार रुपये झाला.
बर. कोणाला मतदान करायचं यावर्षी?
कमळाला करायचं.
बर. का बरं कमळाला? tutari sharad pawar म्हणते देशाचे नेते चांगली कामं केली, शेतकऱ्यांचे कैवारी आहेत म्हणते.
अहो तुतारीनं काय, sharad pawar नुसतं खोटं बोलते ते. शरद पवारनं दिवस सोन्याचा उगवल म्हणून सांगोला अं, त्यांना खासदार म्हणून निवडून दिलं.
हम्म.
सोन्याचा दिवस सांगोला उगवल आणि मी विकास करीन म्हणलं, पण sharad pawar कुठं इकडं तालुक्यात काय गावात कुठं दिसले नाहीत.
बर.